अकोला येथे शेतकरी समाधान मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. 16 फेब्रुवारीला प्रमिलाताई ओक सभागृहात शेतकरी हिताच्या महत्त्वपूर्ण मागण्यांवर चर्चा होणार आहे. विविध संघटनांचे नेते, तज्ज्ञ आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार असून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी शेतकरी विकास मंच महाराष्ट्र यांच्या वतीने 16 फेब्रुवारी 2025 रोजी अकोल्यात शेतकरी समाधान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. प्रमिलाताई ओक सभागृहात होणारा हा मेळावा सकाळी 10:30 ते सायंकाळी 4:30 या वेळेत पार पडणार आहे. या मेळाव्यात शेतकरी हिताच्या महत्त्वाच्या मागण्यांवर चर्चा केली जाणार आहे. यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर उत्पादकांना एकरी 10,000 रुपये अनुदान देण्याची मागणी केली जाणार आहे. पीक विमा आणि नैसर्गिक आपत्ती मदत तात्काळ द्यावी, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे, शेतीसाठी दिवसा वीज उपलब्ध करून द्यावी, तसेच वन्य प्राण्यांपासून संरक्षणासाठी 90% अनुदानावर तार कुंपण देण्याची मागणी केली जाणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जमाते इस्लामी हिंदचे उपाध्यक्ष मोहम्मद बशाल सलीम इंजिनियर हे राहणार आहेत. यासोबतच संयुक्त किसान मोर्चाचे डॉक्टर सुनील, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर, किसान ब्रिगेडचे प्रकाश पोहरे यांचीही उपस्थिती असणार आहे. शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढण्याचा निर्धार या मेळाव्यात केला जाणार आहे.